नमस्कार, Ankita's recipe Marathi या चॅनलवर आपले अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मस्त मसाले भात. अगदी साधं सोपं व्हेज masala Bhat Kasa banvaayacha, म्हणजे व्हेज बिर्याणी म्हणा, मसाले भात अगदी घरगुती वस्तूमध्ये बनव बनणारा आणि सिंपल आणि खूपच टेस्टी अशी आपली अगदी साधं सोपं masala Bhat आपण इथे बनवणार आहे. चला तर कसा बनवायचा ते इथे पाहूयात. इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी अप्रतिम अशी इथे रेसिपी बनवून तयार आहे मसाले भातची. तर ही masala Bhat कसा बनवायचा ते इथे आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता दोन टमाटर घेतलेले आहेत, तीन तीन टमाटर आणि दोन कांदे, तीन चार मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, अद्रक आणि एक बटाटा इथे आपण घेतलेला आहे. मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदे आपण व्यवस्थित मोठे मोठे लांब लांबके असे कापूयात, बारीक आणि लांब लांबके असे कापून घेऊयात. इथे पाहू शकता कांद्याची साल आपण काढून घेतलेली आहे आणि बारीक बारीक आणि लांब लांबके असे कांदे इथे आपण कापून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता अशा पद्धतीने एकदम पातळ आणि लांबके असे कापून घ्यायचे आहे. तर त्यानंतर आपण टमाटर कापूयात लांब लांबके अशी, टमाटर पण लांब लांबके असे कापून घ्यायचे आहेत, लांब लांबके आणि पातळ पातळ अशी इथे आपण टमाटरही कापून घेऊयात. अगदी साधी सोपी आणि खूप टेस्टी लागणारी ही आपली घरगुती बिर्याणी मसाला बिर्याणी मसाले भात असणार आहे. तर इथे आपण कांदा आणि टोमॅटो आणि मिरची हे इथे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि कोथिंबीर आणि बारीक बारीक कशी कापून घेऊयात. कोथिंबीर बारीक बारीक कशी कापून घ्यायची, एकदम आपण सर्विंगवर आपण सर्व करणार आहे. सर्व करतो ना तेव्हाच आपण हे कोथिंबीर वापरणार आहे. तुम्ही फोडणीमध्ये घातला तरी चालेल. तर इथे आपण बटाटा सोलून घेऊयात, बटाट्याचे साल काढून घेऊयात पिलरने. तर बटाट्याचं साल इथे आपण काढून घेतलेले आहे आणि बटाटा लांब लांबके कापून घ्यायचा आणि दोन भागातच कट करून घ्यायचं आहे. फक्त लांब लांबके आणि असा एक दोन भाग असा आपण करणार आहेत. एकदम शेप झालेले आहेत ट्रायंगल शेपसारखे, तसे आपण इथे बटाटे कापून घेणार आहेत. इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे कापून घेतलेलं आहे. इथे असे ट्रायंगल ट्रायंगल आपण बटाटे कापून घेतलेले आहेत.
तर ते बटाटे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. बटाटेमध्ये आपण पाणी घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून बटाटे आपले काळे पडणार नाहीत. त्यामुळे आपण पाणी घालून थोडंसं हलवून आपण हे बटाट्याला ठेवूया. इथे आपण अद्रक आणि लसूण इथे घेतलेलं आहे. अद्रकला आपण बारीक कापून घेतलेलं आहे आणि लसूण इथे सोलून घेतलेला आहे. एक मोठा गड्डा आपण इकडे लसूण सोलून घेतलेला आहे, ते आता मिक्सर करून घेऊयात. अद्रक लसूणचा पेस्ट करून घेऊयात. आणि इथे एक कुकर ठेवून घेतलेला आहे. बिर्याणी आपण कुकरमध्ये बनवणार आहे. अगदी साधा सिंपल आणि खायला अप्रतिम अशी भन्नाट अशी रेसिपी आहे. तर आता आपण यामध्ये तेल घालून घेऊयात. दोन ते तीन चम्मच आपण मोठे तेल घालून घेऊयात. इथे मी किमान अर्धा किलोचा राईस बनवत आहे. अर्धा किलोचा मसाले भात मी इथे बनवत आहे. तर इथे आपण तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण मिरची घालून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता मिरची इकडे मी घालून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण जिरे घालून घेऊयात एक चम्मच. तेल छान कडकडीत गरम झाला की त्यामध्ये जिरेही घालून घेऊयात. मिरची आणि जिरे हे दोन्हीही घालून घेतलं आणि त्यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं एक चमच. मिरचीमध्ये केव्हाही स्वयंपाक करताना मिरची एखाद्या भाजीला म्हणा, उपमाला म्हणा घातलात तर तेव्हा आपण मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून अप्रतिम असा स्वाद देतो मिरची पण. आता आपण हे कांदा आपण घालून घेऊयात. कांदा घालून व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा आपोआपच मोकळे होतील, त्यामुळे मी अजिबात मोकळे करून घेतलेले नाहीत. तर व्यवस्थित परतून घ्यायचं की आपोआप सुटसुटीत अशी कांदे मोकळे व्हायला लागतात. तेलामध्ये आपोआप मोकळे होतात. व्यवस्थित कांद्याला फ्राय करून घ्यायचं आहे. लालसर रंग येईपर्यंत आपण कांद्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटासाठी आपण हे व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. तर इथे आपला कांदा तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण टमाटर घालूयात. टमाटर घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टमाटर घालून आपण व्यवस्थित परतून घेऊयात, जेणेकरून टमाटर मऊ पडतील. मऊ नरम होईपर्यंत आपण हे टमाटर परतून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता टमाटर एकदम मऊ होण्यासारखं आपण हे परतून घेतलं की त्यामध्ये आपण आता आता आपण अद्रक लसूणचं पेस्ट यामध्ये घालून घेऊयात.
कांदा, टोमॅटो, मिरची आणि जिरं इत्यादी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण अद्रक लसूणचा पेस्ट यामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे मसाले भात बनवण्यासाठी आपण हे मसाले बनवत आहे, त्यामध्ये आपण अद्रक लसूणचा पेस्ट घातलेला आहे. त्यामध्ये आता आपण बटाटे घालूयात. अद्रक लसूणचा पेस्टही परतून घेतला दोन मिनिटासाठी. त्यानंतर आपण बटाटे घालून घ्यायचेत. बटाटे पण एक दोन मिनिटासाठी आपण हे परतून घ्यायचेत. त्यानंतर आपण हळद घालून घ्यायचे. हळद घालून घेऊयात अर्धा चम्मच आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण चवीनुसार फायनली मीठ घालायचं आहे दोन चम्मच. यावर अजिबात मीठ घालायचं नाही आहे. ऑलरेडी आपण मिरचीमध्ये पण एक चम्मच मीठ घालून घेतलेलं आहे, त्यामुळे तीन चम्मच टोटली इथे आपण मीठ वापरलेलं आहे. आणि आता व्यवस्थित परतून घेतलं की त्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊयात. आता आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेतलेले आहे. भाजलेली असली तरी चालेल, बिना भाजलेली असली तरीही चालेल, कारण मस्त अशी शिजले जातात. कुकरची शिट्टी लावली की ते आपोआपच शिजतात, कच्चे असले तरी चालतील. तर आता आपण यामध्ये बिर्याणी मसाला वापरतोय. लकीचा बिर्याणी मसाला मी इथे घेतलेला आहे. तुमच्याकडे जोही ब्रँडचा असेल तो तुम्ही वापरू शकता. सुहानाचा असेल तरी वापरू शकता आणि एव्हरेस्टचा असला तरी वापरू शकता. तुम्ही बिर्याणी मसाला नसेल तर नाही वापरला तरी चालेल. तर इथे बिर्याणी वापरल्याने मस्त अशी चव येते. तर इकडे मी साईडला पाणी गरम करून घेतलेलं आहे. चार ग्लास पाणी इकडे मी गरम करून घेतलेले आहे, त्या ते आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास कोथिंबीर तुम्ही यामध्येच घालू शकता. तर आता आपण हे यामध्ये पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर ह्याला उकळी फुटूपर्यंत आपल्याला मस्त अशी उकळी फुटू द्यायची आहे. इथे पाहू शकता पाणी उकळी फुटायला आलेले आहे. तर यामध्ये आपण तांदूळ चांद ताऱ्याचे तांदूळ वापरणार आहे. जर तुमच्याकडे कोणताही तांदूळ असो, मोठा तांदूळ असला तरी त्याला थोडंसं पाणी कमी लागतं, पण चांद ताऱ्याला थोडंसं पाणी जास्त लागतं. तर इथे आपण पाहू शकता यामध्ये आपण अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. ह्या बाउलमध्ये आपण अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालून आपण हे तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊयात. दोन पाण्याने आपण हे तांदूळ धुवून घ्यायचे आहे.
स्वच्छ अशी दोन दोन पाण्याने आपण हे तांदूळ धुवून घेतलं. आता आपण यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून व्यवस्थित तेल तांदळाला लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्याने काय होतं, स्वच्छ आपण धुवून घेतलं त्यावर तेल लावून घेतल्याने मोकळी मोकळी अशी राईस बनते, अजिबात एकमेकाला चिटकत नाही आणि एकदम भन्नाट अशी लागते, एकदम मोकळी मोकळी लागते आणि त्यासाठी आपण हा तेल वापरतोय. तर आता आपण हे तांदूळ यामध्ये घालून घेऊया. इथे पाणीही मस्त असे उकळलेले होते. आता यामध्ये आपण हे तांदूळ घालून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घे आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तांदूळ आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्यामध्ये काहीही घालायचं नाही, सगळं आपण ऑलरेडी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता मस्त उकळी आल्यावर कुकरचं झाकण आपण लावून घेणार आहे आणि दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. कुकरचं झाकण लावून घ्यायचे आणि दोन शिट्ट्या काढून घ्यायचे. मस्त असा आपला बिर्याणीचा व्हेज बिर्याणी इथे तयार होतो आणि साधं अगदी मसाले भात याला आपण म्हणू शकतो. इथे पाहू शकता आपण कुकर लावून घेतलेलं आहे. फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता इथे पाहू शकता मस्त असा बिर्याणी तयार आहे. आपला masala Bhat इथे तयार आहे. अगदी साधं म्हणलं तरी अप्रतिम अशी चव येतं या बिर्याणीला. तर इथे पाहू शकता आपला हा masala Bhat तयार आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. अगदी सिंपल आणि खूप अशी छान शिजलेली आहे, मोकळे मोकळा झालेला आहे, अजिबात एकमेकाला चिटकत नाही अशीही आपला masala Bhat तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता आपण सर्व करून घेऊयात. इथे पाहू शकता मस्त असा आपला बिर्याणी तयार आहे. तो आपण इकडे सर्व करून घेतो. भन्नाट आणि अप्रतिम अशी झालेली आहे आणि तुम्हीही एकदा ना एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि तुम्ही ही रेसिपी कोणत्या राज्यातून आणि कोणत्या जिल्ह्यातून पाहताय नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अप्रतिम अशी बिर्याणी ही तुम्ही एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करायला हवा, एकदम भन्नाट अशी बनते. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर यावर आपण आता कोथिंबीर यावर थोडं थोडंसं घालून घेऊयात.
कोथिंबीर घालून घेऊया त्यावर. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बिर्याणी तयार झाल्यावर म्हणजे मसाले भात तयार झाल्यावर तुम्ही इथे घालू शकता. त्यासोबत आपण गोल गोल असे कापलेले कांदे आणि निंबू इथे आपण मस्त मसाले भातसोबत तुम्ही खाऊ शकता. एकदम परफेक्ट डिनर लंच कधीही तुम्ही हे बनवू शकता. एकदम मस्त असा आपला हा बिर्याणी बिर्याणी म्हणा मसाले भात तयार आहे. अजून एक रिक्वेस्ट आहे, अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, जेणेकरून नवनवीन रेसिपीज पाहता येतील तुम्हाला. तर हा बिर्याणी रेसिपी कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि खुशाल राहा. भेटूयात पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.